श्री स्वामी समर्थ. आषाढ एकादशीचा उपवास स्त्री पुरुषांनी आवर्जून पाळा. महत्त्वाचे 20 नियम व 9 तोडगे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीच्या उपवासाचे अत्यंत महत्त्वाचे 20 नियम आणि त्यामागील गूढ कारण. हा दिवस आहे भगवान विष्णूच्या विशेष आशीर्वादाचा आणि या दिवशी केलेला उपवास तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवू शकतो. तुम्ही जे काही कराल ते काळजीपूर्वक आणि मन लावून करा, कारण हा उपवास आहे आत्मशुद्धीचा, आरोग्यदायी आणि एक संपूर्ण आध्यात्मिक क्रिया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, ज्यामुळे आम्हाला आणखीन अशा ज्ञानपूर्ण व्हिडिओ तयार करता येईल. आषाढी एकादशीला करावेत असे गरुड पुराणात सांगितलेले भगवान विष्णूचे अत्यंत प्रभावी उपाय. हे उपाय केल्याने पितृदोष, दारिद्र्यता, रोग, संकट आणि जन्मजन्मांतरीचे पाप दूर होतात. गरुड पुराण साक्ष आहे. पुण्य मिळवायचं, संकटातून सुटका हवी आहे, मग या आषाढी एकादशीला गरुड पुराणात सांगितलेले हे 9 उपाय तुम्हाला आयुष्यभराचं सुख आणि विष्णूची कृपा देऊ शकतात. हे उपाय अगदी सोपे आहेत, पण परिणाम चमत्कारिक. गरुड पुराणात वर्णिलेल्या विष्णूचे 9 प्रभावी उपाय आषाढी एकादशीसाठी. उपाय पहिला, तांदळाचा नैवेद्य आणि तुळशीपत्र अर्पण. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला साजूक तुपात परतलेला तांदळाचा नैवेद्य आणि तुळशीपत्र अर्पण करा. गरुड पुराणानुसार तुळशी शिवाय अर्पण केलेलं अन्न विष्णूपर्यंत पोचत नाही. तुळशीच्या पवित्र पानामुळे अन्न देवतांना प्राप्त होतं आणि ते आपल्याला हजार पटीने पुण्य देऊन जातं. उपाय दुसरा, श्री विष्णू सहस्त्रनाम जप. आषाढी एकादशीच्या रात्री 108 वेळा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. गरुड पुराणानुसार या जपामुळे पितृदोष, पाप आणि मानसिक दुःख दूर होतात. एका रात्रीत हजारो जन्मांचं पुण्य मिळवायचं असेल तर सहस्त्रनाम हेच गुप्त साधन आहे. उपाय तिसरा, गाईला गोड अन्न दान. सकाळी गाईला गूळ आणि हरित धान्य द्या. हे गुप्त दान गरुड पुराणात सर्वात श्रेष्ठ दान मानलं गेलेलं आहे. गोसेवा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतो आणि घरात लक्ष्मी येते. उपाय चौथा, एकादशीचे व्रत व जागरण. एकादशीच्या रात्री झोप न घेता हरिनाम संकीर्तन करा. गरुड पुराणानुसार ही रात्र जागून घालवल्यास संपूर्ण वंश उद्धार होतो. ही रात्र झोपण्याची नाही, ही रात्र प्रभूला जागवण्याची आहे. उपाय पाचवा, श्रीमद भागवत गीतेचे एक अध्याय पठण. गीताचा एक अध्याय एकादशीच्या दिवशी वाचा, विशेषतः अध्याय 15वा पुरुषोत्तम योग. हे मोक्षप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहे. भगवद्गीता ही विष्णूची वाणी आहे. ती ऐकली की देव स्वतः ऐकतो. उपाय सहावा, अन्नदान. पितृतृप्ती उपाय. गरजूंना पायभरण अन्नदान करा. गरुड पुराणात सांगितलं आहे, अन्नदान केल्याशिवाय मोक्षप्राप्ती नाही. एका व्यक्तीला दिलेलं अन्न 100 यज्ञांच्या पुण्या एवढं होतं. उपाय सातवा, श्री लक्ष्मीनारायणाची मूर्तीवर गंगाजल अभिषेक. मूर्तीला किंवा चित्राला गंगाजल अर्पण करा. ओम नारायणाय नमः 108 वेळा जपा. यामुळे दारिद्र्य, तृण आणि मानसिक अशांती निघून जाते. गंगाजल विष्णुनाम जीवन बदलणारी सिद्धी आहे. उपाय आठवा, पिवळ्या कपड्यात खजूर, तूप, साखर यांचे दान. हे दान विष्णूच्या प्रिय गोष्टी आहेत. गरुड पुराण सांगते, हे त्रिदेवांच्या कृपेसाठी प्रभावी दान आहे. जर आयुष्यात गोडवा हवा असेल तर पिवळ्या वस्त्रात हे गोड दान नक्की करा. उपाय नववा, श्री विष्णूला शंखाने जल अर्पण. शंखात गंगाजल भरून अर्पण केल्याने घरात सुख शांती टिकते. हे उपाय गरुड पुराणात घरी दुर्भाग्य टाळण्यासाठी अनिवार्य मानले गेले आहे. शंखातून अर्पण केलेले जल सीधा वैकुंठाला पोहोचते. आषाढी एकादशी केवळ उपवासाचा नाही, तो आत्माशुद्धीचा आणि विष्णूची कृपा मिळवण्याचा अद्वितीय मार्ग आहे. गरुड पुराण सांगते, या एकाच दिवशी केलेलं पुण्य हजारो वर्षांचं पाप जाळून टाकतं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, श्री हरी विष्णू माझ्या घरी यावो आणि श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार आषाढी एकादशीला स्त्री पुरुषांनी पाळावेत असे अत्यंत महत्त्वाचे आणि 90% लोकांना माहीत नसलेले उपाय. हा अत्यंत प्रभावी आणि रहस्यमय आहे. हे उपाय प्राचीन ग्रंथांमध्ये सूक्ष्मपणे नमूद आहेत आणि योग्य पद्धतीने केल्यास पापक्षालन, पितृदोष शांती, लक्ष्मीप्राप्ती आणि आरोग्य सिद्धी मिळते.
लोकांना एकादशी म्हणजे उपवास वाटतो, पण गरुड पुराण सांगतं एकादशी ही देवतांचा उत्सव आहे आणि या दिवशी स्त्री पुरुषांनी काही अत्यंत खास आणि गुप्त नियम पाळावे तर त्यांच्या आयुष्यातून पितृदोष, दारिद्र्यता आणि घरातील अडथळे कायमचे निघून जातात. 90% लोकांना माहीत नसलेले गरुड पुराणातील 7 अतिगुप्त उपाय. उपाय 1. स्त्रियांनी केस धुणे आणि केस सुलट विंचरणे टाळा. आषाढी एकादशीच्या दिवशी केस धुणे, कापणे, विंचरणे हे गरुड पुराणानुसार पवित्रतेचे दोष वाढवते. अशाने घरात स्त्रीला नकारात्मक शक्तींचा प्रभाव होतो. केस हे शक्तीचे प्रतीक आहे. एकादशीला त्यांची दुर्लक्ष केली तर लक्ष्मी प्रसन्न न होता मागे फिरते. उपाय दुसरा. स्त्रियांनी आंघोळीनंतर ओले कपडे अंगावर ठेवू नये. गरुड पुराणात स्पष्ट म्हटलं आहे, ओले वस्त्र अंगावर राहिल्यास रजतम प्रवाह वाढतो, जे अशुद्धता वाढवते आणि पूजन कर्म निष्फळ होते. ओलसर वस्त्र म्हणजे शरीरावर असलेली अशुद्ध शक्तींची पकड आणि देवपूजा तेव्हा निष्फळ होते. उपाय तिसरा. पुरुषांनी अंगात जीन्स, काळ्या किंवा फाटलेल्या कपड्यांचा त्याग करावा. एकादशीला शुद्ध, सडपातळ, हलक्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे गरुड पुराणातील संकेत आहे. काळ्या कपड्यांमुळे काळी ऊर्जा वाढते, जी विष्णू पूजेस विरोध करते. देवांच्या दिवशी कपड्यांमध्येही सात्विकता असली पाहिजे, तेव्हा देवाला भाव पोचतो. उपाय चौथा. स्त्री पुरुषांनी सूर्यास्तानंतर अन्न न घेणे. गरुड पुराण सांगते, संध्याकाळी जेवण केल्यास व्रताचे पुण्य फळत नाही. विशेषतः एकादशीच्या रात्री जागरण, हरिनाम, संकीर्तन ही मोक्षाची वाट आहे. रात्र म्हणजे अंतःकरण जागवण्याची वेळ. तिथं खाणं म्हणजे ती दिव्यता गमावणं. उपाय पाचवा. पितृनुकसान झालेल्यांनी तिळ हवन किंवा पिंड तर्पण करणे टाळावे. एकादशीला पितृंसाठी श्राद्धकर्म टाळावं. गरुड पुराण म्हणतं, हा दिवस देवकर्माचा असतो, पितृकार्य नव्हे. त्यामुळे त्याचं तृप्तिकर्म दुसऱ्या तिथीस करावं. एकादशीला पितर नव्हे, देव चेतना सक्रिय असते, त्यांना गोंधळू नये. उपाय सहावा. स्त्रियांनी दिवसात सुई, काटा, केस कापण्याची वस्तू हातात घेऊ नये. या दिवशी केलेली अशी कृती घरातील स्त्री शक्तीच्या संरक्षण कवचाला भेदते, जे नंतर आर्थिक व मानसिक त्रास वाढते. जिथे विष्णूची ऊर्जा असते तिथे काटे घेणे म्हणजेच स्वतःवर दोष ओढून घेणे. उपाय सातवा, विवाहित स्त्रियांनी रात्री पतीसोबत वैवाहिक संबंध ठेवू नये. गरुड पुराण सांगतं, ही रात्र ब्रह्मचर्य निष्ठेची असते. या दिवशी संयम केल्यास वैवाहिक आयुष्य दीर्घकाळ आनंददायक राहतं. संयम हीच शक्ती आणि या रात्री त्यानेच स्त्रियांना देवाच्या रूपात स्थिरावलंय. आज 90% लोक उपवास करतात, पण गरुड पुराणात सांगितलेले हे नियम, उपाय विसरतात, म्हणून त्यांना पुण्य मिळतं पण कृपा नाही. जर तुम्ही खरंच बदल घडवून इच्छित असाल तर या आषाढी एकादशीला हे 7 उपाय नक्की पाळा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, या गुप्त उपायांबद्दल लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री विष्णू आणि श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आषाढी एकादशीचे स्त्री पुरुषांसाठी 15 अनिवार्य नियम, हे पाळले नाही तर व्रत निष्फळ ठरते. उपाय 1, पवित्र स्नान केल्याशिवाय काहीही खाऊ नये किंवा देवपूजा करू नये. उपवासाच्या दिवशी उठताच पवित्र नदी, गंगाजल किंवा उष्ण पाण्याने स्नान अनिवार्य आहे. गरुड पुराणात सांगितलेले आहे, शरीरशुद्धीशिवाय देवपूजा अशुद्धतेत गणली जाते. 2. तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णूला नैवेद्य अर्पण करू नये. तुळशीविना अर्पण केलेले अन्न विष्णूपर्यंत पोचत नाही, हे स्पष्टपणे ग्रंथात आहे. केवळ पान नाही तर शुद्ध मन आणि भावपूर्ण नैवेद्य आवश्यक. उपाय तिसरा, एकादशीच्या दिवशी चुकूनही कांदा, लसूण, मसूर डाळ, मांसाहार खाऊ नये. हे सर्व तामसिक पदार्थ असून व्रताला बाधा आणतात. गरुड पुराणात सांगितले आहे, उपवास करणाऱ्याने केवळ शरीर नव्हे तर मन शुद्ध सात्विक ठेवावं. उपाय चौथा, स्त्री पुरुषांनी विवाह संबंध टाळावेत. या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन केल्याशिवाय व्रत अपूर्ण राहते. व्रत म्हणजे आत्मसंयम, शरीर आणि मन इंद्रियांचे नियंत्रण. उपाय पाचवा, केस धुणे, कापणे, विंचरणे टाळावेत. हे शरीरातील ऊर्जा गळतीचे संकेत आहे. या दिवशी केस धुणे म्हणजे लक्ष्मीला पाठ फिरवणे.
उपाय सहावा, रात्रभर जागरण करावे. हरिनाम संकीर्तन जप. एकादशी जागरणाचे पुण्य 1000 यज्ञासारखे मानले गेलेले आहे. निद्रा म्हणजे आळस आणि आळस म्हणजे अध्यात्माचा शत्रू. उपाय सातवा, झोप घेणे, TV पाहणे, मोबाईलवर टाइमपास टाळा. मानसिक शुद्धता आवश्यक आहे. व्रताचा दिवस हा भगवान चिंतनाचा असतो. उपाय आठवा, तिखट, लोणचं, भाजी, चिप्स, पॅकेट फूड टाळा. उपवासाच्या नावाखाली भोगसुख मिळवणं व्रतभंग आहे. फळ, साबुदाणा, दूध, गोड वाटणे हेच योग्य अन्न. 9. दुसऱ्याला निंदा, राग, अपमान करणे टाळा. या दिवशी वाणी आणि मनावर संयम आवश्यक आहे. नकारात्मक बोलणे पुण्य नष्ट करते. उपाय दहावा, स्त्री पुरुषांनी काळ्या कपड्यांऐवजी हलक्या रंगाचे शुद्ध वस्त्र परिधान करावे. काळा रंग तमोगुणांचा प्रतिनिधी आहे. पांढरा, पिवळा, केसरी हे रंगच सात्विक ऊर्जेला वाढवतात. 11. संध्याकाळी दिवा लावून संध्यावंदन करावे. दिवा न लावणे ही अशुभता आणि अंधकाराचा दर्शवते. संध्याकाळची पूजा ही व्रताची पूर्णता दर्शवते. 12. पित्याच्या स्मशान विधीमध्ये सहभागी होणे टाळा. एकादशीच्या दिवशी पितृकार्य, मृत्यू संस्कार, श्राद्ध यापासून दूर राहावे. हा दिवस फक्त विष्णू पूजेचा असतो. 13. कर्ज व्यवहार, पैशाचे व्यवहार, नव्या गोष्टींची सुरुवात टाळा. एकादशी हे व्रत त्याग दिन आहे, व्यापार किंवा विस्तार यासाठी नाही. 14. दात घासताना तोंडात पाणी गिळू नये, साचून थांबावे. शुद्धता आणि स्पष्टतेची ही प्राथमिक पायरी आहे. 15. पितृदोष असणाऱ्यांनी या दिवशी विशेषतः गाईला गोड पदार्थ दान करा. हे अतिगुप्त उपाय असून पितृप्रेम आणि मोक्षदायक आहेत. आषाढी एकादशीला रात्रभर जागरण करताना पाळावेत असे 15 महत्त्वाचे नियम गरुड पुराणात आणि प्राचीन ग्रंथांवर आधारित आहे. रात्र जागरणाच्या वेळी पाळावेत असे महत्त्वाचे नियम. 1. शांत आणि सात्विक वातावरण राखा. जोरात आवाज, वाद विवाद टाळा. 2. प्रभू विष्णूच्या नावाचा जप करा. हरिनाम जपाने मन एकाग्र करा. 3. भजन कीर्तन करा किंवा श्लोक पठन करा. भक्तीला वाढवा. 4.
तापटपणा टाळा. शांतपणे बसून व्रताचे नियम पाळा. 5. तांबूस, मांसाहार, मद्य याचा त्याग करा. शरीर व मन शुद्ध ठेवा. 6. ध्यान करा. प्रभूच्या रूपाने मनपूर्वक दर्शन घ्या. मनोबल वाढवा. 7. परस्पर मदत करा. एकमेकांना प्रोत्साहन द्या. 8. रात्रभर हलके स्नान किंवा तुळशीच्या पानांनी आचमन करा. पवित्रता राखा. 9. देवमंत्राचा उच्चार मनपूर्वक करा. सकारात्मक ऊर्जा वाढवा. 10. अशुद्ध वस्तूंपासून दूर राहा. शरीर व मनाला क्लेश होणार नाही. 11. व्रतात असलेल्या व्यक्तीने झोप टाळावी. जागरण व्रताचा प्रमुख अंश आहे. 12. रात्रभर हलके फळे किंवा दूध ग्रहण करा, जर आवश्यक असेल तर, शरीराला ऊर्जा देण्यासाठी. 13. कोणतीही तणावजनक क्रिया करू नका. मन शांत ठेवणे गरजेचे आहे. 14. सतत प्रभूची कथा ऐका किंवा वाचा. श्रद्धा वाढवा. 15. रात्री कोणताही अन्य पदार्थ सेवन करू नका. पूर्णतः सात्विक राहा. आषाढी एकादशीचं व्रत केवळ उपवास नव्हे, तर दिव्य जागरूकतेची संधी आहे. रात्रभर जागरण करताना या नियमांचे पालन करा, तरच व्रताचा आपल्याला पूर्ण लाभ होईल. आपण पाहिलं आषाढी एकादशी उपवासाचे नियम व त्यांचे अर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या या छोट्या कृतीमुळे आम्हाला अशा आध्यात्मिक विषयांवर आणखीन ज्ञान वाटण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.